नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एकदम पौष्टिक अशी म मेथीची कुरकुरीत अशी वडी बघणार आहोत. तर मंडळी, तुमचीही तक्रार आहे का तुमची लहान मुले पालेभाज्या खात नाहीत? तर मंडळी, तुम्ही त्यांना अशा प्रकारे कुरकुरीत अशी वडी करून द्या. जर तुम्हाला डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही त्याला शॅलो फ्राय करून तरी देखील चालेल आणि मुलांसाठी अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे.
इटलीत.
तर मंडळी, तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मंडळी, जर ही वडी तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अगदी आठ दिवस देखील ही वडी तुम्ही न तळता ठेवू शकता. तर मंडळी, इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. दोनदा मी पाण्यातून भाजी धुवून घेतलेली होती. आता त्यासाठी लागणारा आपण मसाला करूया. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक टेबलस्पून जिरे घेतलेला आहे आणि एक चार मिरच्या घेतलेल्या आहे. आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही आल्याचा तुकडा देखील घालायचा आहे, त्याने देखील छान टेस्ट अशी येते. तर त्याची अशी एकदम दाटसर पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती आपणाला त्या मेथीच्या भाजीमध्ये ॲड करायची आहे. इथे मी एक जुडी मेथीच्या भाजीसाठी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. मी घेतलेले चमचे मोठे आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक चमचा तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धाच दीड चमचा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतलेली आहे, चिमटभर हिंग आणि ओवा देखील हातावर क्रश करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून ओवा देखील ॲड करायचा आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पाणी लगेच ॲड करायचं नाही, कारण भाजी आपण धुवून घेतलेली आहे आणि भाजीमध्ये स्वतःचाच अंगचा ओलसर ओलसरपणा असतो, त्यामुळे याच्यामध्ये लगेच पाणी ॲड करायचं नाही. त्याच्यानंतर फक्त भाजी मिक्स करून झाल्यानंतर लागेल तसे पाणी ॲड करायचे आहे. तर इथे मी एक दोन तीन चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि वडी करत असताना असा घट्ट त्याचा गोळा तयार झाला पाहिजे, त्या तयार झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्येही पीठ घालायचं नाही, नाहीतर वडी आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस त्याला जाळी तयार होत नाही. आणि ही वडी अतिशय खायला पौष्टिक देखील आहे आणि लहान मुलांना देखील आवडते. तुम्ही फक्त ति तिखट कमी ॲड करा, लहान मुलं देखील आवडीने खातील. आणि आता असे आपणाला त्याचे गोल गोल गोळे करायचे आहेत. आणि एका साईडला मी गोळे तयार करत असताना गॅसवर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये हे आपणाला वड्या स्टीम करायला ठेवायच्या आहेत. तर आता आपले गोळे तयार करून झालेले आहेत. तुम्ही याला वरच्या साईडने तीळ किंवा कलोंजी देखील लावू शकता. तर इथे आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता हे आपणाला स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. आणि आता याला मी स्टीम करण्यासाठी ठेवते.
पंधरा ते वीस मिनटानंतर मी चेक केलेलं आहे इथे आणि आपल्या छान अशा वड्या शिजलेल्या आहेत. तर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि वडीचे जे छोटे छोटे काप केलेले होते ते मी इथे तळून घेत आहे. अगदी खरपूस असे तळून घ्यायचे आहेत आणि जर तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही फक्त त्याच्यामध्ये मसाला ॲड करून, जसं की रेड चिली पावडर, थोडीशी हळद, जिरे याची फोडणीही याला देऊन त छान असं परतू शकता. त्या पद्धतीनेही छान लागते. आणि ही वडी तुम्ही फ्रीजमध्ये एक एका पॅकबंद डब्यामध्ये आठ दिवस ठेवू शकता. आरामात एकदम छान राहते, अजिबात खराब होत नाही. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.